कोकणच्या निसर्ग सौंदर्यात भर घालणारा एक असा ठोस पुरावा दिवसाढवळ्या नजरेस पडल्याने पर्यावरणप्रेमी आणि वन्यजीव अभ्यासक यांच्यात आनंदाचं वातावरण आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यातील आंबोली ते दोडामार्ग तालुक्यातील मांगेली आणि पुढं गोव्याचं म्हादई खोरे हा सह्याद्रीचा पट्टा tiger corridor म्हणून घोषित करावा अशी मागणी वन्यजीव अभ्यासक आणि पर्यावरण तज्ज्ञ करतायत. याच दोडामार्ग तालुक्यातील परिसरात दिवसाढवळ्या एका पट्टेरी वाघाचं दर्शन झालंय. शिवसेनेचे दोडामार्ग तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस आणि त्यांच्या सहकाऱ्यांना हा वाघ दिसून आलाय. त्यांनी तो आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैदही केलाय. या घटनेमुळे मात्र वन्यजीव अभ्यासकांमध्ये आनंदाचं वातावरण असून इथली जैवविविधता पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. आंबोली ते मांगेली आणि पुढे म्हादई खोरे हा सह्याद्री पट्ट्यातील परिसर जैवविविधतेने संपन्न आहे. या ठिकाणी विविध प्रजातींचे दुर्मिळ पशुपक्षी आणि प्राणी आढळतात. पट्टेरी वाघाचं अस्तित्व देखील याच भागात असल्याचं बोललं जात होतं. अनेकदा ते सिद्धही झालं, मात्र वनविभाग अनेकदा ते नाकारतच होता. परंतु आता तर पट्टेरी वाघाचं अस्तित्व दाखवून देणारी आणि वनविभागाच्या डोळ्यात अंजन घालणारी ही घटना घडली आहे. गणेश प्रसाद गवस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या पट्टेरी वाघाची छबी त्यांच्या मोबाईलमध्ये कैद केली आहे. त्याचे काही व्हिडिओ देखील काढले. वाहन थांबल्याचं पाहून वाघही काही वेळ एका जागेवर स्तब्ध उभा राहिला होता. त्यानंतर वाघानं जंगलात धूम ठोकली. पट्टेरी वाघाच्या दर्शनानं आता पर्यावरणप्रेमी सुखावले आहेत. आता आतुरता आहे ती सह्याद्रीचा हा पट्टा tiger corridor म्हणून कधी घोषित होणार या क्षणाची. Lokmat डॉट कॉमसाठी सिंधुदुर्गहून व्हिडिओ सौजन्य महेश सरनाईक यांच्यासह मी Durva Dalvi.